Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Iminā pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena ciraṃ pāletha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
गर्दी झाली का रे तू? अलीकडे.
आता आपणा मंगलमय उपस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमाची सुरुवात त्रिसरणासह पंचशिलेनं झालेली आहे.
तू मागं बस, तू समोर ये. तू मागं बस. तू ये. समोर घ्या तू.
यानंतर पुढचा जो टप्पा आहे तो आहे स्वागत समारंभ. तर या ठिकाणी मी सर्वप्रथम मी या ठिकाणी उपस्थित असलेले भिक्खू भंते आनंद बोधी, भंते कमल धम्मो आणि भंते महाकश्यप मानोरा यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी मी काही नावं घेतो महिलांची, त्यांनी यावं आणि पूजनीय भंतेचं स्वागत करावं. कौशल्याबाई डोंगरे, छायाबाई कांबळे, केवळाबाई देवतळे, विमलबाई नाईक, रुक्माबाई ढोकणे, शोभा कदम, मनकर आणि सनातन धम्म आणि प्रबुद्ध भारतचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर विलास खरात सर यांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो.
आयुष्यमान चौरे सर, चौरे सर यांनी यावं. नाही, ठीक आहे, चौरे सर या. त्याचप्रमाणे विलास कांबळे, ग्रामसेवक यांनी सुद्धा यावं आणि सरांचं स्वागत करावं. त्यानंतर डॉक्टर गौतम नगराळे यांचं स्वागत आयुष्यमान विजय बहादुरे सर यांनी करावं. लवकर लवकर या. आपल्याला वेळेचं महत्व, खूप वेळ झालेला आहे, तेव्हा नाव घेतल्याबरोबर आपण यावं. त्याचप्रमाणे माजी PSI Naik sir, Rajendra Naik sir यांचं स्वागत नितीन खाडे सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक अमोल सोनावणे, यांचं स्वागत आयुष्यमान अॅडव्होकेट दुधने सर यांचं स्वागत सम्राट कोकणे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे कोमलराव यांचं स्वागत आयुष्यमान मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश, हेतू स्पष्ट करण्यासाठी, अर्थातच आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी निमंत्रित करतो माननीय DN Kokane sir. DN Kokane sir यांनी यावं आणि आजच्या कार्यक्रमाचा हेतू, उद्देश स्पष्ट करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
उपस्थित धम्म उपासक, धम्म उपासिका, आपणा सर्वांना सप्रेम जय भीम. मी DN Kokane, Laxminagar, Pusad. साथियो, आपण या ठिकाणी सनातन धम्म आणि प्रबुद्ध भारत या देशव्यापी आणि राष्ट्रव्यापी असणाऱ्या संघटनेचं राज्य अधिवेशन आपल्या पुसद शहरामध्ये घेतलेलं आहे आणि या अधिवेशनासाठी आपल्या बौद्ध उपासकांनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आपण सगळेजण बघत आहोत. तर हे अधिवेशन घेणे हा आपला उद्देश मुळीच नव्हता आणि नाही, पण महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे आपल्याला देशभर घराघरामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवायचा आहे. या संबंधाने मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. खऱ्या अर्थाने उत्तर भारत हा बौद्ध धर्माचा केंद्रबिंदू बनलेला हा प्रदेश आहे आणि म्हणून उत्तर भारतामधून येणाऱ्या काळामध्ये Maurya community, Kushwaha community, Shakya community व्हायचं आहे. हे वाक्य बोलण्यासाठी भाषणामध्ये फार चांगलं वाटतं ऐकणाऱ्याला.
आता माननीय विनय कोकणे सरांनी आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आपल्या प्रास्ताविकपर दोन या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद सर. यानंतर पूजनीय भंतेपैकी
विलास करा. ते विलास करत.
ठीक आहे, भंतेच्या सूचनेनुसार ते धम्मदेशनानंतर देतील. तेव्हा मी सर्वप्रथम आपले विचार व्यक्त करण्यासाठी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय गेडे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.
ग्रुप उघडा ना, ग्रुप उघडा ना सांची.
सांचीचं?
चालू झालं की नाही? लाईव्ह घ्या.
तसेच बाबासाहेबांच्या
सांची घ्या, BSI घ्या.
सर्वांना जय भीम म्हणतो. मी माझं थोडंसं एक तुम्हाला म्हणजे एक सांगू इच्छितो की मी एक तुमच्या पुस्तकामध्ये 3 वर्षा अगोदर आलेला एक व्यावसायिक आहे. म्हणजे बरेच लोक मला ओळखत नाही, मी फर्स्ट टाइम तुमच्यासोबत इथे बोलतोय. तर त्या संदर्भात आपण आज जे कार्यक्रमाचं कोकणे सरांनी नियोजन केलेलं आहे, तर त्याविषयी आज आपण बघतोय. मी थोडंसं माझा परिचय देण्यासाठी इच्छुक आहो तुम्हाला. तर मला असं वाटतंय की आज आपण इथे सर्व लोक जमा झालो, परंतु मी ज्या पद्धतीने इथे आलेलो आहो, तर मला असं वाटते की आपल्या समाजामध्ये भरपूरसे लोक इथे कोणी जॉब करतात, 5% लोक मला असं वाटते की ते व्यवसाय करतात.
तुमच्याकडे जरा लेट येते.
तर मला असं वाटते की मी पूर्ण सोबत फिरलेलो आहे, थोडासा एक सर्वे केलेला आहे आणि त्यानुसार एक छोटासा अनुभव घेतलेला आहे. तर त्या अनुभवाच्या संदर्भाने मी सांगू इच्छितो की आज आपल्या समाजामध्ये बहुतांश लोक आपण जसं त्या काळानुसार आपण एक शिक्षण घेत होतो आणि त्या शिक्षणाच्या भरोश्यावरती आपण चांगल्या पोस्टिंगला, जॉबला अचीव केलेला आहे. परंतु आज मला असं वाटते काळानुसार की आपण जॉब करून काय करतो, आपल्या समाजाबद्दल आणि आपल्या धर्माबद्दल आपल्या मनामध्ये काय निष्ठा आहे, आपण ती म्हणजे कितपत पुढे नेऊ शकत आहोत. तर बघा, मला असं वाटते आज की मी माझ्यासोबत व्यवसाय करणारे इथे दोन ते तीन लोकच असतील आणि सगळे आपण जे बाबासाहेबांनी आपल्याला फॅसिलिटी दिल्या आहे त्या भरोश्यावरती आपण इथे जॉब करतो. आणि जॉब करून मला असं वाटत नाही की आपण एकदा आपल्या इथे जॉबला लागलोय तर फक्त आपल्या घरामध्ये आपली फॅमिली बघतो. आपल्या समाजामध्ये आज आपली एवढी लोकसंख्या असूनही आपण कुठेतरी भरपूरसा मागे आहोत. आज पाहतोय आपण, मी डायरेक्टली बोलेन की हे जे आपल्या विहारावरती आज जे अत्याचार चालू आहे, आपल्या हातामधून ज्या आपल्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न होत आहे, त्या गोष्टीला कुठे ना कुठे आपण जिम्मेदार आहोत. कारण आपण जॉब केलो, आपली फॅमिली त्यापुरतंच लिमिटेड होतोय. मला असं वाटते की आज जर सगळे लोक पाहतो राजकारणी आणि सगळेच वरचे लोक हे आहेत व्यावसायिक मॅक्सिमम. माझा सर्वे खरा आहे, चुकीचा आहे, ते तुम्ही जज करा. पण मला असं वाटते की आज आपण आपली समाजातली संख्या जास्तीत जास्त व्यवसायाच्या मार्गाने नेण्याचं गरजेचं आहे. कारण व्यावसायिक माणूस आज ज्या पद्धतीने त्याला समाजात एक मान, त्याला पदवी दिली जातो किंवा त्याला जे मान आहे, त्या मानाच्या हिशोबाने बाकी लोकांना मान मिळत नाही. त्यामुळे आपण काय करतो, फक्त जॉब करून आपण तेवढंच फॉलो करतो आणि जे सिस्टम म्हणत आहे आपल्याला. पण मला असं वाटते, जर आपल्या समाजामध्ये 30% जरी आपण लोक आज व्यवसायाच्या मागे लागलो, तर एक व्यावसायिक सर्व लोकांना चालवत आहे, हे बघत आहे. तर असं म्हणणं आहे माझं की आज मी पण जास्त एजेड युवाच आहे. आपल्या समाजातल्या युवांनी जास्तीत जास्त आता व्यवसायाकडे, व्यवसाय आणि नोकरी ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. व्यवसायामध्ये रिस्क खूप असते, कॅपिटल फॅक्टर असते, भरपूर काही गोष्टी असतात, परंतु आपण व्यवसायासाठी सुरुवात केली पाहिजे. आज मी ज्या ठिकाणी एक तुमच्या पुसदला एक छोटंसं इलेक्ट्रिक बाईकचं शोरूम चालवतो. तुम्ही भरपूर लोकांनी नाव ऐकलं असेल, कोमाकी ई बाईक.
तर मित्र, 3 वर्ष अगोदर मी तुमच्या पुसदला सुरुवात केली होती. मला जास्त माझी समाजामध्ये ओळखी नसल्यामुळे आणि मला आपल्या लोकांचा सहभाग जास्त लाभल्यामुळे मला या पुसद तालुक्यामध्ये खूप सारा त्रास गेलेला आहे. भरपूर लोकांनी मला मागे ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्येच मी बघितलं की माझे साईडचे जे व्यवसाय आहेत ते पारंपरिक ट्रेडिशनल व्यवसाय घेऊन आले होते आजपासून 100 वर्ष अगोदर, आणि ते माझ्या लाईनमध्ये सगळे बसून आज या मार्केटमध्ये राज्य करत आहे. इथेच नाही, मी अकोल्याला होतो जॉब, मी अगोदर जॉब पण केलेला आहे. मी टाटा मोटर्सला as a customer experience manager म्हणून वर्किंग केलेलं आहे. पूर्ण विदर्भाचं टाटा मोटर्सचं मॅनेजमेंट बघत होतोय. मी त्या लोकांसाठी करोडोचं काम करत होतो आणि त्या मोबदल्यात मला ते 8 लाखाचा पॅकेज द्यायचे महिने. पण मी विचार केला की आपल्या समाजामध्ये भरपूर आपण बघतोय की ह्या गोष्टी नाही, त्याच्यामुळे आपलं कुठं तरी भरपूर सारा आपण डॉमिनेट होतो. तर ते आपल्याला डॉमिनेशन न होण्यासाठी मी जॉब लिव्ह करून एक छोटंसं कर्ज घेऊन इथे व्यवसाय चालू केला. सक्सेसफुली बिझनेस रन करत होतो, पण मला खूप काही त्रास आहे. म्हणजे त्रास एवढा झाला की खूप काही लोकांनी मला इथे पाय ओढण्याचा प्रयत्न केला, पण बाबासाहेबांनी दिलेला कॉन्फिडन्स आणि गौतम बुद्धांनी दिलेला संयम या भरोशाने मी आज तुमच्यासमोर फर्स्ट टाइम कुठेतरी बोलत आहे. तर बघा मित्र हो, आणि माझ्या युवा पिढीला माझं हेच सांगणं आहे की आज आपण एकत्र येऊ. आज कोणाला बिझनेसची गाईडलाईन लागत असेल तर माझ्यासारखे लोक भरपूर सारे समाज होत आहे. त्याच्या हिशोबाने आपण पुढे येऊन खूप काही पुढे नेण्याची गरज आहे. तर जसं कोकणे सरांनी फर्स्ट टाइम इथे इन्व्हाइट करून ज्या पद्धतीने मला तुमच्या पुढे एक बोलण्याची संधी दिली, मला असं वाटते की इथून माझ्या समाजासाठी मी जे काही होईल ते मॅक्सिमम करण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हा लोकांचा मला सपोर्ट असावा. सरांसोबत राहून मी पुढे काही आपल्या धम्माची वाटचाल करण्यासाठी काय माझ्याकडून मदत होईल त्या गोष्टीला मी नेहमी अग्रसर राहील. आणि आज माझी मिसेस कोमल अविनाश गेडे ही महिला मुक्ती मोर्चाची तालुका अध्यक्ष होती. काल तिचा वाढदिवस होता आणि कालच तिला तिच्या कार्य पाहून महिला मुक्ती संघटनेने तिला जिल्हा अध्यक्ष केलेला आहे. तर आपण वाटचाल चांगलीच करतोय आणि यापुढे आपण आणखी पुढे जाऊ असं मला वाटते. आणि ज्यांना व्यवसायामध्ये सुरुवात करायची असेल, कुठलं तरी गाईडलाईन असेल, तर बाय क्वालिफिकेशन me as a MBA आहे. मी माझ्या शिक्षणाचा वापर दुसऱ्यांसाठी करत होतो, पण आता स्वतःसाठी करत आहे आणि मार्केटचा 15 वर्षाचा मी एक्सपिरियन्स घेतलेला आहे. तर माझ्या बौद्ध बांधवांना ज्यांनाही वाटत असेल कुठल्याही गोष्टीची त्यांना गाईडलाईन, कुठली मदत, तर मला संपर्क करा. माझं शोरूम कारला रोडवरती आहे. एक नागपूरला मी आता जस्ट माझं स्टार्ट केलेलं आहे. माझं प्रॉपर होतं आर्णी जवळा. माझे वडील एक फॉरेस्ट कर्मचारी होते, पण मी टोटली जॉब सेक्टरच्या अपोजला जाऊन स्वतःचा बिझनेस टाकून आज सक्सेसफुल आहे.
आणि मला असं वाटतं की माझाही समाज माझ्यासमोर येऊन पुढे जावं आपण सर्व मिळून. तर मी तुम्हाला सर्व पुन्हा एकदा धन्यवाद म्हणतोय आणि मला तुम्ही इथे येऊन बोलण्याची संधी दिली यासाठी मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. जय भीम, जय भारत.
धन्यवाद आयुष्मान गेडे सर. त्यांनी आपल्या वक्तव्यातून उद्योजक बना हा संदेश दिलेला आहे, कारण त्याची गरज सुद्धा आहे, कारण आज सरकारी नोकऱ्या संपुष्टात आलेल्या आहेत. नुसतं उद्योजक बनूनच चालणार नाही, तर आपल्या समाजाचा जो ग्राहक आहे त्यांनी सुद्धा जे आपल्या समाजातील उद्योजक बनले आहेत त्यांच्याकडे आपण जास्तीत जास्त लोकांनी कोणत्याही गोष्टीसाठी खरेदी करण्यासाठी गेलं पाहिजे, तेव्हाच आपले उद्योजक यशस्वी होतील. यानंतर बऱ्याच दिवसापासून उत्तर प्रदेश या ठिकाणाहून आलेले आणि या ठिकाणी त्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रचार प्रसार केला, ते आमचे मित्र आयुष्मान कोमलराव सर हे या ठिकाणी आपलं वक्तव्य देतील. आइए सर.
धन्यवाद संचालक महोदय. सनातन धम्म आणि प्रबुद्ध भारत राज्य अधिवेशन में आए हुए सभी उपासक उपासिकाएं, मंच पे मंचासीन विद्वान साथी, भंते जी, साथियों, मैं उत्तर प्रदेश के सारनाथ से रहने वाला हूँ। बहुत सारा विषय इसमें लगाया गया है। बाकी जो बातें हुई या हो रही है, तो मराठी में, मेरे को मराठी आती नहीं है, फिर भी प्रचार करते समय 20% समझ में आ रहा है कि क्या चर्चाएं हो रही है। तो मैं अपनी जो भी बातें हिंदी में रखूंगा। इसमें जो प्रबोधन सत्र में एक विषय है, ये तो उद्घाटन सत्र है, लेकिन मैं इसी पे चर्चा करूंगा कि साकेत बुद्ध नगरी आहे सिद्ध करण्यासाठी सनातन धर्माने सर्वोच्च न्यायालय केस दाखल केली आहे। एक बात और उत्तर प्रदेश के बारे में, जो विदेशी ब्राह्मणों ने हमारी इस धरोहर को तहस नहस करने का जो काम कर रहा है, क्योंकि जिस देश भारत की पहचान अगर पूरी दुनिया में है तो सम्राट अशोक और बुद्ध की वजह से है। इस देश का प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जब विदेश में जाते हैं तो कहते हैं कि हम बुद्ध के देश से आए हैं, लेकिन वहां जाकर के कहते हैं कि हम बुद्ध के देश से आए हैं, लेकिन भारत में बुद्ध की ही धरोहर को नष्ट किया जा रहा है, उसके लिए कुछ नहीं। हमारे उत्तर प्रदेश में जो सारनाथ है, सारनाथ और बुद्ध गया को जो जोड़ने वाला रास्ता है, वहां पे एक चंदौली जिला है जो मेरा खुद का डिस्ट्रिक्ट है। मैं सारनाथ में भी रहता हूँ और चंदौली मेरा खुद का घर है। वहाँ चंदौली जिले में पुरातत्व विभाग के खोजबीन जब हुआ, रिसर्च हुआ, खुदाई शुरू हुआ, तो वहाँ पे 11 ऐसे स्थान हैं जहाँ पे बुद्ध अवशेष गुफाएं मिली हैं, भित्ति चित्र मिला है। और वहाँ पे एक गांव है जिस गांव का नाम है भीखमपुर। उसका पूर्व में नाम भिखूपुर था, जहाँ पर बौद्ध भिक्षु लोग निवास करते थे, रहा करते थे। और उस गांव में तीन टीला है। तीन टीला में से एक टीला ऐसा है गांव में जिसके नीचे आज भी एक मंजिला बुद्ध विहार है। उसका क्षेत्रफल टीला का 12 बीघा है। 12 बीघा यानी बीघा को क्या बोला जाता है, मेरे को नहीं समझ में आता, एकड़ बोलते हैं। हाँ, तो 12 बीघे में से कब्जा कर लिया गया है, अभी 4-5 बीघे सिर्फ बचा हुआ है। उसको समतलीकरण करके उस पे कोट माता के नाम से मंदिर बना दिया गया है। और एक पहाड़ है, वो पूरा पहाड़ ही बुद्ध स्तूप ही है, स्तंभ है। और वहां पर बोधिसत्व अवलोकितेश्वर की मूर्ति को विदेशी ब्राह्मणों ने खंडित, यहाँ से खंडित करके बहुत दूर ले जाकर के रखा है। और उस पहाड़ पे आज भी 4000 साल, सॉरी, 2000 साल पुराने ईंटें आज भी पड़ी हुई है। मैंने सर को ले जाकर वहां दिखाया था। यही नहीं, तमाम ऐसे उत्तर प्रदेश में अवशेष मिले हुए हैं जहां पर बौद्ध भिक्षु लोग निवास करते थे। उस इतिहास को, धरोहर को बर्बाद किया जा रहा है। उसको बचाने की किसकी जिम्मेदारी है? आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया की जिम्मेदारी है, पुरातत्व विभाग की जिम्मेदारी है, उत्तर प्रदेश गवर्नमेंट की जिम्मेदारी है कि देश को पूरी दुनिया में बुद्ध के नाम से जाना जाता है, वो विश्व धरोहर है, उस विश्व धरोहर को बचाने का काम करने चाहिए। लेकिन दिन पर दिन वो नष्ट होते जा रहा है और आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया बचाने का काम नहीं कर रहा है। क्यों नहीं कर रहा है? क्योंकि उत्तर प्रदेश की जो योगी की सरकार है और केंद्र की जो मोदी की सरकार है, वो विदेशी आतंकवादी संगठनों के इशारे पर चल रहे हैं, ब्राह्मणों के इशारे पर चल रहे हैं। इसलिए हमारे विश्व धरोहर को बचाया नहीं जा रहा है, बल्कि नष्ट हो ऐसा प्रयास किया जा रहा है। तो वो बचाने के काम नहीं कर रहे हैं, तो हम लोगों की जिम्मेदारी है, बुद्धिस्ट लोगों की। खासकर मैं उत्तर प्रदेश के चमार कम्युनिटी से आता हूँ। और पूरे उत्तर भारत में प्रोफेसर विलास व्यास सर के नेतृत्व में सनातन धर्म संगठन के माध्यम से पूरे उत्तर भारत में चमार कम्युनिटी, शाक्य, सैनी, कुशवाहा और मौर्य लोग बौद्ध धर्म अपनाने जा रहे हैं। बड़ी से बड़ी संख्या में 14 अक्टूबर को उत्तर प्रदेश से बुद्धिज्म की क्रांति शुरू होने जा रही है। 1 लाख लोगों का हम लोग बौद्ध धर्म परिषद करने जा रहे हैं। राजा सम्राट अशोक को ब्राह्मणों को उत्तर भारत में गाली दिए। तो मैं उन ब्राह्मणों से कहना चाहता हूँ, अरे ब्राह्मणों, ये देश तुम्हारा नहीं है, ये देश हम बुद्धिस्ट लोगों का है। तुम तभी तक कब्जा किए हुए हो जब तक तुम हमारे समाज के लोगों को, बुद्धिस्ट लोगों को हमारी धरोहर और विरासत के बारे में जानकारी नहीं है, जगह नहीं है, तभी तक तुम भारत में हो। जिस दिन ये बुद्धिस्ट समझ गया कि ये धरोहर, ये देश हमारा है, तो तुम्हें यूरेशिया के काला सागर भेजते समय नहीं लगेगा। कहते हुए मैं एक ही बात कहकर के अपनी बात समाप्त करना चाहूंगा कि बोध गया, सॉरी, साकेत ब्राह्मणों ने अयोध्या जाकर के जज को ब्लैकमेल करके अपने फेवर में फैसला दे दिया। यानी ब्राह्मणों के फेवर में जज ने, कोर्ट ने फैसला दे दिया। तो अभी साकेत के ऊपर, साकेत बुद्ध नगरी है, हमारी धरोहर है, इस पर प्रोफेसर विलास कराड सर ने याचिका दायर कर दिया है कोर्ट में। लेकिन बोध गया का जो मामला है, हमारे लोग, बुद्धिस्ट लोग बोध गया टेम्पल के अंदर जाते हैं तो सिर्फ देख कर चले आते हैं, लेकिन टेम्पल के अंदर जो भगवान गौतम बुद्ध की जो मूल मूर्ति है, वो आज नहीं है। बहुत दुख की बात मैं बता रहा हूँ, आप लोग जाते हैं, देख के चले आते हैं, लेकिन उस टेम्पल के अंदर जो ह्वेन सांग ने बुद्ध की मूर्ति देखा था, वो मूर्ति मूल मूर्ति नहीं है आज के डेट में। वो मूर्ति कहाँ है? तो सम्राट अशोक के द्वारा जो निरंजना नदी के तट पे जो किला है, बहुत बड़ा किला था, उस किला को गुंडे ब्राह्मण महंत ने कोठी के रूप में रूपांतरित कर दिया है और उसी कोठी के अंदर हमारे भगवान गौतम बुद्ध की मूर्ति को दीवार में दबा करके रखा है। ये कहीं वही मूर्ति नहीं, सैकड़ों ऐसी मूर्तियां हैं बुद्ध की, जिसको दीवार में दबा करके विदेशी ब्राह्मण, गुंडे ब्राह्मण ने, महंत ने रखा हुआ है। और हमारे लोग उसके बारे में भी नहीं जानते हैं। यही नहीं, वहाँ जो स्तूपा है, उस स्तूपा को कुत्ते को खाना खिलाने, पानी पिलाने के लिए उपयोग किया जा रहा है। कितनी शर्म की बात है। और हम बुद्धिस्ट लोग, तो इसलिए साथियों, हमें इस धरोहर और विरासत को बचाना होगा। बचाने के लिए उत्तर प्रदेश में जो बाबा साहब ने नागपुर के बाद दूसरा स्थान जौनपुर चुना था।
धर्मांतर का, तो हम लोग प्रोफेसर विलास सराफ सर के नेतृत्व में पूरे उत्तर प्रदेश में 75 डिस्ट्रिक्ट है, 75 डिस्ट्रिक्ट में 1 लाख लोगों का बौद्ध धर्म परिषद करके बौद्ध धर्म अपनाने जा रहे हैं। इसकी शुरुआत 14 अक्टूबर से शुरू है। इसलिए साथियों, हम लोगों को अपनी धरोहर और विरासत को बचाने के लिए जन जन तक ये मैसेज पहुंचाना होगा, तभी ये आंदोलन सफल होगा। क्योंकि बोधगया ऐसे आजाद होने वाला नहीं है। कोर्ट में का रास्ता ही बंद कर दिया। कुछ लोगों ने कहा कोर्ट में जाना चाहिए, तो मिस्टर वांगड़ी जी कोर्ट में गए थे, लेकिन जज ने याचिका को खारिज कर दिया। कहा ये हमारा कोर्ट का मामला नहीं है, बिहार सरकार का मामला है। और बिहार सरकार जो है, बिहार का मुख्यमंत्री जो है, ब्राह्मणों का गुलाम बना हुआ है, आरएसएस बीजेपी का गुलाम बना हुआ है, तो कुछ करने वाला नहीं है। एक ही रास्ता है, जन आंदोलन। जन आंदोलन के बदौलत हम अपनी धरोहर और विरासत को बचा सकते हैं। इसके लिए जन जन तक ये मैसेज पहुंचाना होगा। इसलिए मैं उत्तर भारत से आपके महाराष्ट्र में आकर के इस बुद्धिज्म का, इस धरोहर के बारे में जगह बता रहे हैं। बस इतना ही मैं कहना चाहता हूँ। आप लोगों ने हमारे बात को ध्यान पूर्वक सुना, इसी आशा उम्मीद के साथ मैं अपनी बात को समाप्त करता हूँ। जय हिंद।
धन्यवाद माननीय कोमलराव सर, त्यांनी आपल्या वक्तव्यातून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी त्याचा प्रचार प्रसार सर्वांपर्यंत झाला पाहिजे आणि सर्वांनी या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सामील झालं पाहिजे, असं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे.
यूपीचा आहे.